Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ 16वा पृष्ठफळ व घनफळ शिकूया, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सराव संच 16.3 पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला, खाली वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या आर व उंची एच दिली आहे, त्यावरून वृत्तचितीचे घनफळ काढा. तर यामध्ये आपल्याला चार उदाहरणे दिलेली आहे. तेथे दिलेली माहिती आर बरोबर 10.5 सेंटीमीटर आणि एच बरोबर 8 सेंटीमीटर दिलेला आहे आपल्याला. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. म्हणून काय होईल आता इथे पायची किंमत आपण ते 22/7 घेऊयात. पण 22/7 गुणिले आर किती आपला 10.5 गुणिले 10.5 गुणिले एच किती आपला 8 आहे, बरोबर. आता ते काय करूयात, 7ने 10.5ला भाग देऊयात, कारण आपल्याला पाडे येतात, 15 सत्ते 105 येतं हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आता इथे काय होईल, 7 1 7 आणि इथे काय मिळेल आपल्याला 15 मिळेल. काय 15 7 105 दश, म्हणून इथे 15 आहे, पण ते एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणजे इथं पण काय होईल, एक अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल, म्हणजेच 1.5 मिळेल. आता काय करूयात, 22 आट्टे हा गुणाकार करूयात, 22 गुणिले 8 म्हणजे 22 आट्टे 22चा पाढा येतो आपल्याला, म्हणजे किती होईल ते 176 गुणिले 1.5 गुणिले 10.5 हा आपण गुणाकार आपण करून घेऊयात. तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला, तर 15.75 मिळतो. यानंतर 176 गुणिले 15.75 हा गुणाकार करून घेऊयात. तर हा गुणाकार आपल्याला मिळतो 2772, 2772 इतका आपल्याला मिळतो. म्हणजेच काय 2772 घ सेमी, कारण आपण तर घनफळ काढतोय म्हणून घ सेमी. म्हणून वृत्तचितीचे घनफळ आपल्याला तर किती मिळालेलं आहे, तर 2772 घ सेमी. यानंतर दुसऱ्या उदाहरणामध्ये आपला आर आहे 2.5 मीटर आणि एच आहे 7 मीटर, म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. पायची किंमत किती आहे तर 22/7 गुणिले आर किती आपला तर 2.5, म्हणजेच 2.5 गुणिले 2.5 होईल आणि त्याचा वर्ग घ्यायचा आहे गुणिले 7, बरोबर. आता हे 7ला 7 निघून जातील, राहील काय आपलं 22 गुणिले आता इथं 2.5 गुणिले 2.5 आहे, म्हणजेच काय 25 गुणिले 25, तर 25चा वर्ग येतो आपल्याला 625. म्हणून आणि इथे काय होईल, 2 अंक सोडून दशांश चिन्ह आहे, इथे एक अंक आणि इथे एक अंक, म्हणजे उत्तरामध्ये 2 अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल, म्हणजे काय होईल 22 गुणिले 6.25 होईल. तर हा गुणाकार करून घेऊयात आपण. तर हा गुणाकार आपल्याला किती मिळतो, तर 137.5 घन मीटर, कारण दिलेली मापे मीटरमध्ये आहे, त्यामुळे आपण तर 137.5 घन मीटर असं लिहिणार आहोत. म्हणून वृत्तचितीचं घनफळ आपल्याला काय मिळाले तर 137.5 घन मीटर.
यानंतर पुढील उदाहरण आहे आर बरोबर 4.2 सेंटीमीटर आणि एच बरोबर 5 सेंटीमीटर. यानंतर वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. आता ह्या किमती आपण तर ठेवूयात आणि सोडूयात. तर काय होईल? 22/7 गुणिले 4.2 गुणिले 4.2 गुणिले 5 बरोबर. तिथं 7ने भाग देऊयात. 7 एके 7, इथं काय होईल? 7 सक 42, एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणून 0.6 मिळेल. यानंतर ते लिहूयात आपण 22 गुणिले हे 4.2 गुणिले 0.6 गुणिले 5 करूयात. 5 सक्क 30 आणि एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजेच काय होईल? 3.0. तर काय मिळालं आपल्याला? 22 गुणिले 4.2 गुणिले 3.0 बरोबर काय होईल? 22 असंच ठेवूया गुणिले 4.2 गुणिले 3 यांचा गुणाकार करूयात. त्या गुणाकार किती मिळतो आपल्याला? 12.6. 4 एकम 12 आणि 3 दोन्ही 6 आणि एक अंक सोडून दशांश चिन्ह. ह्या दशांश चिन्हानंतरच्या शून्याचा इथे काही उपयोग नाही, नाही घेतला तरी तो चालतोय. यानंतर 22 गुणिले 12.6 हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर 277.2 इतका मिळतोय. म्हणजेच काय? 277.2 घ सेमी. कारण दिलेली मापं सेंटीमीटरमध्ये आहेत म्हणून घन सेंटीमीटर. ज्यावेळेला मीटरमध्ये असतं त्यावेळेला घन मीटर. तर इथं वृत्तचितीचं घनफळ आपल्याला किती मिळालं? तर 277.2 घन सेंटीमीटर. यानंतर पुढील उदाहरणात आर बरोबर 5.6 सेंटीमीटर आणि एच बरोबर 5 सेंटीमीटर म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच म्हणून काय होईल? 22/7 गुणिले 5.6 गुणिले 5.6 गुणिले 5 बरोबर. आता 7ने भाग देऊयात. 7 एके 7, 7 8 56 म्हणजेच काय होईल? 0.8 होईल. एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणून आता इथे काय करूयात? 22 आहे तसं लिहूयात गुणिले हे 5.6 सुद्धा आहे तसं लिहूया गुणिले 8 पंचे 40, एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजे 4.0 असं मिळेल आपल्याला. यानंतर काय करूयात? हे 22 आहेत तसं ठेवूयात गुणिले 5.6 गुणिले 4 करूयात. तर हा किती मिळतो गुणाकार? 22.4 इतका मिळतो. यानंतर 22 गुणिले 22.4 हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर 492.8 घ सेमी. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर काय मिळालं आपल्याला? 492.8 घन सेंटीमीटर. यानंतर पुढील उदाहरण आहे लांबी 90 सेंटीमीटर व व्यास 1.4 सेंटीमीटर असेल अशी लोखंडी सळई तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ काढा. येथे आपल्याला लांबी एल बरोबर 90 सेंटीमीटर दिलेली आहे आणि व्यास डी बरोबर 1.4 सेंटीमीटर दिलेला आहे. म्हणून त्रिज्या आर बरोबर डी भागिले 2 बरोबर 1.4 भागिले 2 बरोबर किती मिळतं आपल्याला? तर 0.7 सेंटीमीटर ही त्रिज्या मिळालेली आहे. म्हणून वृत्तचिती लोखंडाचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच व पाय आपला किती येतं? 22/7 गुणिले आर किती मिळाला आपल्याला? 0.7 गुणिले 0.7. आपला एच म्हणजेच काय होईल? आपली लांबी म्हणजेच काय तर 90 येईल.
बरोबर. आता इथे काय होईल? 22 गुणिले, आता हे 7ला 7 भागतोयात आपण, 7 एके 7 म्हणजेच काय मिळेल तर 0.1, म्हणजेच काय 22 गुणिले 0.1 गुणिले 0.7 गुणिले 90 बरोबर. तर 22 गुणिले 0.1 आहे तसं राहू दे, 0.7 गुणिले 90 करूयात, म्हणजेच काय 9चा पाढा येतो आपल्याला 9 7 63 आणि 2 अंक सोडून एक अंक सोडून दशांश चिन्ह, 9 7 63 हा 0 आहे तसा आणि एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजेच 63.0 येईल. त्यानंतर आता 22 गुणिले 0.1 गुणिले 63 हा गुणाकार करूयात आपण. तर हा गुणाकार आपल्याला किती मिळतो तर 138.6 घ सी. तर वृत्तचिती लोखंडाचं घनफळ आपल्याला ते किती मिळालेलं आहे तर 138.6 घन सेंटीमीटर. म्हणून सळई तयार करण्यासाठी लागणाऱ्या लोखंडाचे घनफळ 138.6 घन सेंटीमीटर आहे. यानंतर तिसरा प्रश्न, वृत्तचिती आकाराच्या एका हौदाचा आतील व्यास 1.6 मीटर असून त्याची खोली 0.7 मीटर आहे, तर त्या हौदात जास्तीत जास्त किती पाणी मावेल? तर इथे एच किती दिला आहे आपल्याला 0.7 मीटर दिलेला आहे. डी म्हणजे व्यास किती दिला आपल्याला 1.6 मीटर, त्यावर आपण त्रिज्या काढूयात. आर बरोबर डी भागिले 2 बरोबर काय होईल 1.6 भागिले 2 बरोबर काय मिळेल आपल्याला 0.8 मीटर. म्हणून वृत्तचिती हौदाचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच म्हणून 22/7 गुणिले 0.8 गुणिले 0.8 गुणिले 0.7 बरोबर 22 गुणिले 0.8 गुणिले 0.8 यांचा वर्ग करूयात. 8चा वर्ग काय 64 आणि इथे 2 दशांश चिन्ह असल्यामुळे काय होईल 2 अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल, म्हणजेच काय होईल 0.64 मिळेल. गुणिले काय होईल आता 7 याला भाग देऊयात म्हणजे काय मिळेल 7 1 7 म्हणजेच काय 0.1, इथे 0.1 घेऊयात. इथे आता गुणाकार करूयात. तर हा गुणाकार करत असताना इथे पहा तर 22 गुणिले 0.1 हा गुणाकार केला तर आपल्याला काय मिळेल 2.2 असं मिळेल, म्हणजे 22 एके 22 आणि एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणून 2.2 असं येईल. त्यानंतर त्या 2.2 गुणिले 0.64 यांचा गुणाकार करूयात आपण. तर 2.2 गुणिले 0.64 हा गुणाकार आपल्याला किती मिळतो तर 1.408 इतका मिळतो, म्हणजेच काय 1.408 घन मीटर.
तर हे जे आपल्याला आता मिळालेलं आहे ते वृत्तचिती हौदाचं घनफळ आहे, तर ते किती आहे? 1.408 घन मीटर. म्हणून वृत्तचिती हौदाचे घनफळ 1.408 घन मीटर आहे. परंतु आपल्याला त्या हौदामध्ये जास्तीत जास्त किती लिटर पाणी मावेल असं विचारलेलं आहे. म्हणून आपण ते काय करूया, तर आपल्याला माहिती आहे की 1 घन मीटर म्हणजे किती? 1000 लिटर. म्हणून इथे काय होईल आता, हौदामध्ये मावणारे पाणी बरोबर 1.408 गुणिले 1000 होईल, कारण 1 घन मीटर म्हणजे 1000 लिटर, म्हणून 1.408 घन मीटर गुणिले 1000 लिटर होईल. हा गुणाकार करूयात, तर हे गुणा 1 असल्यामुळे आहेत तसे संख्या येतील आणि पुढे हे 3 शून्य आहेत तसे येतील. आता इथे 3 अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणून इथे पण आपण 3 अंक सोडून दशांश चिन्ह देऊयात, म्हणजेच काय होईल? 1408. हे काय मिळालं आपल्याला? 1408 लिटर. म्हणून हौदात जास्तीत जास्त 1408 लिटर पाणी मावेल. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वृत्तचितीच्या पायाचा परिघ 132 सेंटीमीटर असून त्याची उंची 25 सेंटीमीटर आहे, तर त्या वृत्तचितीचे घनफळ किती? तर दिलेली माहिती काय आहे, तर वृत्तचितीच्या पायाचा परिघ आपल्याला दिलेला आहे, तो 132 सेंटीमीटर आहे आणि उंची h बरोबर 25 सेंटीमीटर आहे. तर परिघाचं सूत्र काय आहे? परिघ बरोबर 2 पाय आर. म्हणून परिघ कितीला आपल्याला ते 132 दिलेला आहे, बरोबर 2 गुणिले 22/7 गुणिले आर आपल्याला तर काढायचं आहे. आर आपल्याला दिलेलं नाही, उंची फक्त दिलेली आहे, मग आर तसाच राहील. त्यानंतर आता इथे काय करूयात, बाजूंची अदलाबदल करून घेऊयात अगोदर. 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 132, म्हणून आर बरोबर 132 आहे तसं राहील. आता हे 7 इकडं भागिले तिकडं गुणिले होईल, छेद हे 2 गुणिले 22 इकडं गुणाकार आहे तो म्हणजे इकडं काय होईल, भागाकार होईल, 2 गुणिले 22. म्हणून आर बरोबर काय होईल आता इथे, तर इथं भागाकार करूयात आपण. तर इथं 22ने भाग जातो पहा, 22 एके 22, 22 सक्क 132. त्यानंतर बे एके बे, बे त्रिक 6, म्हणजे काय राहील 3 आणि 7 राहील, मग 7 त्रिक 21, म्हणजेच काय 21 सेंटीमीटर. आर किती मिळाला आपल्याला तर 21 सेंटीमीटर मिळालेला आहे. तर आपल्याला तर आरची किंमत मिळालेली आहे. आता त्यावरून आपण वृत्तचितीचे घनफळ काढूयात. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर काय होईल, पाय आर वर्ग एच. म्हणून 22/7 गुणिले आर किती आला आपला 21 गुणिले 21, कारण ते 21चा वर्ग आहे म्हणून आपण 2 वेळा 21 गुणिले 21 लिहिलं आहे, गुणिले एच किती आपला 25 बरोबर. आता इथे हा भाग ठेवूयात, 7 त्रिक 21, म्हणून 22 गुणिले 21 गुणिले आता हे 25 त्रिक 75 लिहूयात.
बरोबर. तर इथे 22 गुणिले 21 हा गुणाकार करून घेऊयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर 462. 21 दुनी 42, 7 4, 21 दुनी 42 आणि 4 46, म्हणून 465 गुणिले 75. तर हा गुणाकार आपण तर करून घेऊयात. 465 गुणिले 75 हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर 34,650. 34,650 म्हणजेच काय हे झालं घ सेमी, घन सेंटीमीटर. म्हणून वृत्तचितीचे घनफळ बरोबर 34,650 घन सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.